वाटसरूंची तहान भागवण्यासाठी अंबरनाथमध्ये थंड पाणी आणि गुळाचे वाटप. शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या हस्ते उपक्रमाला सुरुवात. संपूर्ण महाराष्ट्र उन्हाच्या तडाख्याने होरपळत असताना वाटसरूंची तहान भागवण्यासाठी अंबरनाथमध्ये थंड पाणी आणि गुळ वाटपाचा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. शिवसेना शहर शाखा, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. गुरुवारी महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या हस्ते या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. अंबरनाथच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात नेहमीच वर्दळ असते, त्यामुळे इथून जाणाऱ्या नागरिकांना उन्हापासून काहीसा दिलासा देण्यासाठी गुळ आणि थंड पाण्याची व्यवस्था मोफत करण्यात आली आहे. तसेच आठवड्यातून एक दिवस उसाचा रस देखील मोफत दिला जाणार असल्याची माहिती शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी दिली. यावेळी माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती लावली होती.
अंबरनाथमध्ये मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्ट या ट्रस्टचे सगळे मेंबर, शिवसेना शहर शाखेचे सगळे पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सैनिक, त्याचबरोबर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने दरवर्षी नागरिकांना थंड पाणी, गुळाचा खडा हा दिला जातो. परंतु यावर्षी आपण उसाचा रस, आज एक मे महाराष्ट्र दिन आहे, त्या निमित्ताने अंबरनाथकरांना उन्हाचा त्रास होऊ नये याकरता आपण उसाचा रस मोफत देत आहोत आणि दररोज गुळाचा खडा आणि थंडगार पाणी याची व्यवस्था सुद्धा आपण केलेली आहे. गेली अनेक वर्ष मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्ट हे नागरिकांसाठी अंबरनाथमध्ये कोरोना काळात असेल किंवा आणखी कुठल्याही अडचणीच्या वेळेस उभे राहते आणि अंबरनाथकरांना मदत करत असते. त्याचबरोबर यावर्षी पहलगाम येथे झालेला भ्याड हल्ला आणि त्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आमचे भारतातले सत्तावीस नागरिक यांच्याही आत्म्याला चिरशांती लाभावी, त्यांच्या भ्याड हल्ल्याचा बदला माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, अमित शहा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेब त्या सगळ्यांनी मिळून घ्यावा आणि त्या मृत आत्म्यास शांती लाभावी. आणि या देशामध्ये आम्ही सगळे भारतीय आहोत. ज्या ज्या वेळेस जो जो देशावर काही परिणाम होईल किंवा ज्याला अ, ची वेळ येईल, युद्धाची वेळ आली तरी ही मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्ट ही अंबरनाथकरांच्या मदतीसाठी कायमस्वरूपी उभी राहणार आहे. आणि त्यामध्ये आमचे सगळे पदाधिकारी, मानव सेवाचे ट्रस्टी, शिवसेनेचे सगळे शिवसैनिक या कार्यक्रमामध्ये महिनाभर झटून अंबरनाथकरांना थंड पाणी देण्याचा प्रयत्न करणार आहे.